नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरांना आलेला स्वामींचा एक सुंदर अनुभव सांगणार आहे. पुढील अनुभव हा मी तुम्हाला त्या ताईंच्या शब्दात सांगणार आहे. अनुभव ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच स्वामींचे नवनवीन अनुभवांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर पुढचा अनुभव मी तुम्हाला ताईंच्या शब्दात सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. आदरणीय गुरुमाऊली आणि दादासाहेबांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मला रडू आवरत नाहीये. आज आनंदाने मला डोळ्यातून पाणी येत आहे. मी बार्शी केंद्रामधून सेवेकरी आहे. माझं नाव वैष्णवी अशोक शिदोडकर. माझ्या सासूबाईंचं 3 मार्चला कॅन्सरचे ऑपरेशन झाले. छातीचा एक भाग काढून टाकलेला आहे आणि त्या गाठीचा रिपोर्ट 13 एप्रिलला येणार होता. तो रिपोर्ट बघितल्यावर डॉक्टर म्हणाले होते की केमो किती द्यायचे हे आपण नंतर ठरवू. मला आणि माझ्या मिस्टरांना खूप टेन्शन येत होतं, कारण केमो दिल्यानंतर माझ्या सासूबाईंची अवस्था कशी होईल ह्याचा विचार करूनच खूप टेन्शन येत होते. केंद्रामधून मला समजले होते की भैरवचंडीची उपासना याग तिथे होत आहे आणि त्यात असे पण समजले होते की भैरवचंडीची सेवा केल्यानंतर घरातले सगळे प्रॉब्लेम सुटतात आणि मी भैरवचंडीला जायला तयार झाले. मनात कुठेतरी आशा होती की आईचे रिपोर्ट नॉर्मल यावे. प्रामाणिकपणे सांगते, माझ्या केंद्रात रेग्युलर आरत्या होत नाही, परंतु घरामध्ये लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत स्वामींवर भरपूर विश्वास आहे. घरात कुठलेही काम करायचे म्हटले की आधी सगळेजण स्वामींना सांगतात, मग कामाला लागतात. रिपोर्ट येण्याआधी 2-3 दिवस मी त्यांच्याशी बोलले होते. स्वामींना सांगत होते की स्वामी महाराज, मी भैरवचंडीची सेवा सुरू करते, पण माझ्या सासूबाईंचे रिपोर्ट व्यवस्थित येऊ द्या. त्यानंतर मी भैरवचंडीला जाणार होते आणि मला केंद्रात असेही सांगण्यात आले की तुम्ही भैरवचंडीला च्या सेवेला बसा, म्हणजेच तुमच्या सासूबाईंचे केमो करायची वेळ येणार नाही.
स्वामी समर्थ महाराज सगळे व्यवस्थित करतील असेच मला केंद्रात सर्वजण सांगत होते. रिपोर्ट आल्यानंतर आज डॉक्टरांना रिपोर्ट दाखवायला आईला घेऊन गेले. डॉक्टरांनी रिपोर्ट बघितला, आईंना तपासले. रिपोर्ट बघितल्यावर डॉक्टर म्हणाले, केमो देण्याची गरज नाही, यांचे रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे. हे ऐकल्यानंतर मला एवढा आनंद झाला. दवाखान्यातून यांचा फोन आला. माझ्या सासूबाई म्हणाल्या, वैष्णवी आज गुरुपीठावरून आली आहे आणि स्वामींकडे बघ, स्वामींनी कसा चमत्कार केला आहे. मला खरंच वाटत नाही आहे हे सगळं प्रत्यक्षात घडलं आहे. स्वामींच्या फोटोपुढे मी खूप भरभरून रडले. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला 20-22 वर्ष अजून काहीही होणार नाही. माझ्या सासूबाईंचे वय 70 आहे. त्या आमच्या घराचा आधारस्तंभ आहे. आज स्वामींनी खूप मोठी प्रचितीची पावती दिलेली आहे. स्वामींनी खूप मोठा अनुभव दिला आहे. मला कुणा कुणाला सांगू आणि काय सांगू असं झालं आहे. खूप आनंद झाला आहे. बघा स्वामी भक्तांनो, स्वामी मार्गात आल्यानंतर स्वामी कधीही आपल्या भक्तांची पाठ सोडत नाही. तुम्ही देखील खूप अंतपूर्वक श्रद्धेने स्वामींची सेवा करा. स्वामी महाराज कायम प्रत्येक संकटात तुमच्या मागे उभे राहतील. पुन्हा एकदा माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.